नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
हे आर कोणे पार कोणे, पक्का आधार कोणे, हे दम दम दमदार कोणे, अरे आपलं सरकार कोणे. जुना काळ बदललाय आता वेळ बघा, बघा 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 घड्याळाचा खेळ बघा. जोश धग धगता अंगात रग रगता, ऐकणार नाही कुणा आता. शब्दाचा ठाम कोणे, रक्ताचा घाम कोणे, आहा केला हाक कोणे, हे धाकाला धाक कोणे. सांगून आलो या थांबायचं नाही आता, जिंकायचं हाय म्हणजे जिंकायचं हाय. गुलाल आपलाच उधळायचा तोवर मागे पुढे आता.